झी मराठीवरील शिवा ही मालिका कमी कालावधीमध्येच महाराष्ट्राची लाडकी मालिका झाली. या मालिकेत शिवा ही मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री Purva Kaushik हिला देखील महाराष्ट्राने भरभरून प्रेम दिले आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया Purva गो कौशिक हिच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी. अभिनेत्री Purva Kaushik हिचा जन्म चौदा जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबई येथे झाला. दोन हजार चोवीसनुसार तिचे सध्याचे वय हे एकतीस वर्ष आहे. अभिनेत्री Purva Kaushik हिच्या वडिलांचे नाव राजेश राव तर आईचे नाव माधवी राजेश राव असे आहे. तर पूर्वा हिच्या बहिणीचे नाव प्राजक्ता राव आणि भावाचे नाव मिहिर राव असे आहे. अभिनेत्री Purva Kaushik हिचे शालेय शिक्षण भगिनी मंडळ हायस्कूल अंबरनाथमधून झाले आहे. तसेच तिचे उच्च शिक्षण सी एच एम कॉलेज उल्हासनगरमधून झालेले आहे. अभिनेत्री Purva Kaushik हिला लहानपणापासून डान्स आणि अभिनयाची आवड होती. पूर्वाचा बालनाट्यामध्ये देखील विशेष सहभाग असायचा. तिने शालेय आणि कॉलेज जीवनात अनेक स्पर्धांमध्ये भाग घेऊन चांगले असे यश मिळवले आहे. पूर्वा हिला स्पोर्टमध्ये खो खो हा खेळ प्रचंड आवडत होता. पूर्वा हिला अभिनयाबरोबरच फिरण्याची देखील खूप आवड आहे. तसेच तिला मुक्या प्राण्याविषयी देखील विशेष प्रेम आहे. पूर्वा हिला डान्स आवड असल्यामुळे तिने फुलवा खामकर हिच्यासोबत देखील डान्सचे अनेक शो याच्यामध्ये तिने भाग घेतला आहे आणि त्या शोच्या माध्यमातून तिने तिची आवड जी आहे ती जोपासलेली आहे. पूर्वा हिने लहानपणापासूनच नाटक हे खूप जवळचे होते. तिने अनेक नाटकांमध्ये काम केले आहे. पूर्वा हिने जाऊ द्या ना बाई, कानाची घडी तोंडावर बोट, डोंट वरी हो जाएगा, हम पाच या नाटकांमध्ये काम केले आहे. Purva Kaushik T Y B एमध्ये शिकत असताना तिला पहिल्यांदा लज्जा या मराठी मालिकेसाठी विचारणा झाली होती. तेव्हा तिने या मालिकेसाठी ऑडिशन देखील दिले होते, परंतु मग तिने त्यांना सांगून टाकले की मला पहिल्यांदा माझे शिक्षण पूर्ण करायचं आहे, असं म्हणून पूर्वा हिने ती मालिका केली नाही. मग दोन हजार चौदामध्ये पूर्वा हिने अस्मिता या मालिकेत काम केले होते. त्यानंतर पूर्वा हिने दोन हजार पंधरामध्ये लक्ष मालिकेत काम केले. तसेच दोन हजार सतरामध्ये तिने झी युवावरील फ्रेशर मालिकेत देखील काम केले होते. या मालिकेत तिने साकारलेली गुजराती मुलीची भूमिका अधिक लोकप्रिय झाली होती. पण पूर्वा हिला खऱ्या अर्थाने ओळख मिळाली ती कॉमेडीची बुलेट ट्रेन या शोमधून. या शोमधून तिला चांगली ओळख मिळाली होती. त्यानंतर तिने दोन हजार एकोणीस साली स्टार प्रवाहावरील साथ दे तू मला या मालिकेत मीरा ही भूमिका साकारली होती. त्यानंतर दोन हजार वीस साली पुन्हा एकदा स्टार प्रवाहावरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेत आरती कदम ही तिने महत्त्वाची भूमिका साकारली होती. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये सोनी मराठीवरील अजूनही बरसात आहे या मालिकेत मानस्विनी देसाई ही भूमिका तिने साकारली होती. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत वैदेही ही भूमिका तिने साकारली होती. या मालिकेत तिची भूमिका जरी छोटी असली तरी या मालिकेने तिला चांगली अशी प्रसिद्धी आणि ओळख मिळवून दिली होती. मग दोन हजार चोवीसमध्ये पूर्वा हिला पहिली मुख्य भूमिका असलेली मालिका भेटली आणि ती मालिका म्हणजे झी मराठीवरील शिवा. शिवा या मालिकेतून Purva Kaushik हिला चांगलीच लोकप्रियता भेटली.
मुख्य म्हणजे या मालिकेसाठी तिने तिचे केस देखील कापले होते. अभिनेत्री पुर्वा कौशिक हिने आत्तापर्यंत कोणत्याही चित्रपटात काम केलेले नाहीये. पुर्वा कौशिक हिच्या वैवाहिक जीवनाविषयी बोलायचे झाल्यास तिने अमोघ फडके याच्यासोबत दोन हजार अठरा साली लग्न केले. अमोघ हा लाइटिंग डायरेक्टर असून त्याने आत्तापर्यंत अनेक नाटकांना लाइटिंग डायरेक्टर म्हणून काम पाहिलं आहे. अमोघ याला देखील फिरायची खूप आवड असल्यामुळे जेव्हा जेव्हा या दोघांना कामातून वेळ भेटतो त्यावेळेस हे दोघं फिरायला नक्की जातात आणि त्याचे फोटो देखील आपल्याला ते सोशल मीडियावर पोस्ट करत असताना दिसतात. अभिनेत्री पुर्वा कौशिक ही सोशल मीडियावर देखील चांगलीच सक्रिय असते. तिचे इंस्टाग्रामवर चौऱ्याण्णव हजार पाचशे एवढे फॉलोअर्स आहेत. पूर्वा नियमितपणे तिच्या अकाउंटवरून चाहत्यांसोबत संपर्कात असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. सध्या पुर्वा कौशिक आपल्याला शिवा या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसते. या मुख्य भूमिकेतील मालिकेत ती एका भागाचे तीस हजार रुपये एवढे मानधन घेते आणि या मालिकेनेच तिला महाराष्ट्रातील घराघरात पोहोचले. तिची मालिकेची सध्या महाराष्ट्रात चांगलीच क्रेज असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. मला पुर्वा कौशिक हिचे शिवा मालिकेतील काम आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan Vishwa या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.